नमस्कार मित्रांनो, मी संकल्प माळी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो EVOLVIN' SUNDAY मध्ये. आपल्या बरोबर आज आहेत chidambar shinde. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आमच्या शो मध्ये.
नमस्कार. मला काय वाटतंय की आज आपण नुसत्या गप्पा मारण्यापेक्षा किंवा अशी मुलाखत अशी हे करण्यापेक्षा आपण सुरू करताना काहीतरी वस्तू तयार करूया. छोटंसं आकाशकंदील करूया. म्हणजे प्लास्टिकचे जे आकाशकंदील असतात आपण शोला लावतोय, तर त्या त्याच्याऐवजी त्याचा एक छोटा आकाशकंदील करून दाखवतो की जो अगदी एक दोन तीन मिनिटात तयार होतोय आणि आपण घरात करून आपल्याला पाहिजे त्या आकाराचे करून आपण लावू शकतो.
हं, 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 हं,
एक मिनिट, हा मगासारखाच कागद आहे. यात तुम्ही चौकोनी घ्या किंवा आयताकृती घ्या, म्हणजे रेक्टँगल घेतला तरी चालतोय.
हं, हं,
हा मधून फोल्ड करायचा, ही अशी घडी होईल, अशी घडी होईल.
हं, हं,
ओके. आणि त्यानंतर आपण मगाशी काय कसं केलेलं होतं की या बाजून असं इकडं कट केलेलं आणि इथं शिल्लक ठेवलेलं.
हं.
हे करताना बरोबर उलटं करायचं, इथून कट करायचं,
उलटं करायचं. हं. जिकडून फोल्ड केले तिकडून कापायचं.
हा फोल्ड केले तिथून कट करायचं. जे केले रिपिटेशन आहे प्रत्येक ह्याच्यात, तीच तीच गोष्ट परत परत केल्यानं परफेक्शन येते असं म्हणतात.
हं, हं, हं.
त्यामुळे हे आपलं झालं की हा कॉर्नर आणि हा कॉर्नर जॉईन करून घ्यायचा.
जॉईन करून घ्यायचं.
आता हा इथं आपण इथं त्याला धागा लावला आणि हे असं अडकवलं की हे खूप छान दिसतंय, शंखाच्या आकाराचा होतोय आणि पटकन होतोय.
हं, हं, हं,
म्हणजे काय होतंय की प्लास्टिकचा आकाशकंदील जो आहे आपला तो आपण लावतोय, नंतर वाऱ्यानं तो उडून उडून कुठेतरी जातोय आणि ते प्लास्टिक काय हजारो वर्ष जमिनीत तसंच राहतंय.
हं, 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 हं,
हा जर उडून गेला तर ह्याचं विघटन होऊ शकतं आणि आपण हे घरात सहज करू शकतो.
हं. बरोबर. आणि सुंदर सुद्धा दिसतंय.
हो,
हे वेगवेगळ्या कलरचे जर लावले तर किती गेटअप होईल घरात.
खूप सुंदर दिसतंय, खूप सुंदर दिसतंय. आणि तुम्ही हे इंटिरियरचा पार्ट म्हणून इंडोर पण करून लावू शकता.
हं,
लेवल डिफरन्स करून असं लावलं तरी ते छान दिसतंय.
हं. अ, याच अ, प्रकारचं आणखी काय काय करता तुम्ही?
हा, आता मी काही प्रॉडक्ट आहेत ते दाखवतो की आकाशकंदील आहेत काही, हे ठेवतो इकडं खाली.
हं, हं,
तर आता हा एक आकाशकंदील आहे.
हं,
हा आकाशकंदील पेपरचे रोल पहिल्यांदा आपण तयार करून घेतले आणि त्यापासून तयार केलेला आहे.
हं, हं,
आणि याच्यात सुरुवातीला आणि शेवटला फक्त ग्लू वापरला आहे, बाकी सगळे इंटरलॉकिंगवर आहे.
हं, हं,
तर अशा पद्धतीनं हा एक आहे. हा लाईट लावल्यावर खूप छान दिसतो.
हं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती सुंदर प्रकारे हा आकाशकंदील तयार केलेला आहे. याच प्रकारचे आपण आणखी काही प्रोडक्ट्स बघणार आहोत. आणखी काय काय तुम्ही सर आणले?
ह्या पेपर पेन्सिल्स आहेत,
हं, हं, हं,
ह्या न्यूजपेपरपासून केलेल्या आहेत.
हं, हं, हं. मग काय प्रोसेस आहे म्हणजे शेप येण्यासाठी?
हां, नाही, ह्या पहिला न्यूजपेपर जो असतो तो डीप केला जातो एक ग्लूमध्ये आणि त्या मशीनवर होतात तेवढा.
हां.
हा पेपर जो पेन आहे हा मात्र पूर्ण हातानं तयार होतो.
हं. हं, हं, हं.
याला आपल्याला आपण याला काय केलं आहे की क्राफ्ट पेपर वापरला आहे, रशियन क्राफ्ट म्हणून जो असतो तो, आणि मॅन्युअली पूर्ण याचं काम होतं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
याचं शेल्फ लाईफ साधारण साडेतीन वर्ष आहे आणि कंटिन्युअस रायटिंग केलात तर एक तीन महिने तरी इंक संपत नाही यातली.
हं. हं, हं.
म्हणजे हो हो म्हणजे प्लॅस्टिकचे जे यूज अँड थ्रो पेन आहेत त्याला पर्याय म्हणून हे केलं आहे.
कंटिन्युअस रायटिंग. हं.
एक पेन वापरल्यामुळं आपण भरपूर प्लास्टिक वाचवू शकतो. म्हणजे साधारण तो एक यूज अँड थ्रोचा पेन असतो तो पाच ग्रॅमचा असतो आहे आणि ते जर तीन महिने म्हटलं तर ते सहा पेन वगैरे लागतात साधारण.
हं. हं. या एका पेनच्या बदली.
बदली हां.
हं, हं.
तर यात रिफिल एक ग्रॅमची आहे फक्त, मग ते तीस ग्रॅम म्हटलं तर इंक हां एक ग्रॅम ह्यातली रिफिल जर वजा केली त्या तीस ग्रॅम पेनातनं सहा पेनाच्या, तर साधारण एकोणतीस ग्रॅम प्लास्टिक वाचू शकतं आहे.
हं. इंकच आहे सगळे. हं. हं. बरोबर.
अशा पद्धतीचे काही प्रॉडक्ट आपण डेव्हलप केलेले आहेत.
हं, हं. ही कागदाची आहे म्हणून विचारतो, ही आपण शार्प करू शकतो?
हां, हो हो रेग्युलर शार्पनरनं शार्प करू शकतोय.
हं, हं.
तुम्ही ट्राय करून बघा. लाकडाची पेन्सिल जर पडली तर आतली लीड ब्रेक होती, यातली लीड ब्रेक होत नाही कारण कागद आहे तो, ते एक कुशनिंग त्याला मिळतंय.
हं, हं. हं, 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 हं.
यामध्ये आपण क्रेऑन्स पण केलेले आहेत, ते पण आर्टिस्ट, हा कलर पेन्सिल्स पण आहेत त्याच्यात.
हं, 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 हं. कलर पेन्सिल्स पण आहेत.
पेन जो आहे हा आपला, तर त्या पेनात आपण एकतर हा कागदापासून तयार केलेला आहे आणि मॅन्युअली आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हं. हं, हं, हं.
दुसरं, ह्याला जो ग्लू वापरलेला आहे आपण तो वॉटर बेस आहे.
हं.
तिसरं, चौथं, याची शेल्फ लाईफ जी आहे ही साडेतीन ते चार वर्ष आहे, म्हणजे चार वर्ष यातली इंक ड्राय होणार नाही.
हं. हं.
आणि रेग्युलर रायटिंग केलात तर कमीत कमी तीन महिने तरी पेन चालेल.
नव्वद दिवस चालतो.
हो, अगदी अगदी चालणार, कमीत कमी तेवढा चालणार.
हं, हं.
कारण आपण हे डॉक्टर्स, लॉयर्सचे आत्ता पेन वापरतात, बँकर्स, त्यांना देऊन त्यांचे रिव्ह्यूज त्या पद्धतीनं घेतलेत आणि त्या पद्धतीने त्याचे चेंजेस केले पेनात.
हं, हं. हं, हं.
ज्यावेळेला पेनावर आर एन डी सुरू होता त्या पद्धतीनं ह्या थिकनेस असेल किंवा ह्या गोष्टी हे केल्यात.
हं, हं. हं, हं. हं.
एक साधारण आम्ही एक एक छोटासा सर्वे केलेला की यूज अँड थ्रो पेन आणि याच्यात काय आपण होऊ शकतं. तर यूज अँड थ्रो पेन साधारण पंधरा दिवस चालतं, त्यानंतर त्यातली इंक संपून जाते.
हं. हं. हं.
आणि हे तीन महिने त्या हिशोबानं गेलं तर सहा पेन ते लागतात.
हं.
आणि ते एक पेन असतं ते साधारण पाच ग्रॅमचं पेन असतं, म्हणजे तीस ग्रॅम टोटल प्लास्टिक यूज झालं त्याला.
हं. यूज झालं. हो.
आणि याच्यात रिफिल फक्त प्लास्टिकची आहे, ती एक ग्रॅमची आहे.
हं. हं.
तर एक साधारण अंदाजे आपण एकोणतीस ग्रॅम प्लास्टिक एक पेन वापरल्यानं वाचवू शकतो.
वाचू शकतो. बरोबर आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, याच्यात मागच्या बाजूला म्हणजे इथं आपण बिया घातल्यात.
हं.
तर त्या बिया ज्या आहेत की नाही, त्या बिया आपण कुठल्या निवडल्या तर भारतातल्या कुठल्याही जमिनीत आणि कुठल्याही ऋतूमध्ये रुजू शकतील आणि ज्या नॅचरल आहेत, म्हणजे केमिकल चं कोटिंग केलेल्या नसलेल्या अशा बिया आपण याच्यात वापरतो.
बर. हां. हां. हं. हं. हं.
मग त्या तुळशीच्या असतील किंवा फळभाज्या असतील, भेंडी असेल, गवारी असेल, त्या पद्धतीच्या आपण बिया वापरतो.
हं, हं. हं. म्हणजे यूज करून फेकून दिला जरी तरी त्यातून झाड उगेल.
हा, तुम्ही कुंडीत टाकायचं की झाड येणार, झाड येणार, झाड येणार.
बरोबर. अरे वा.
याला प्लांटेबल पेन असं सुद्धा आम्ही म्हणतो.
हां, जबरदस्त इनोव्हेशन आहे सर.
हो, Thank you.
Lead dark आहे याची.
हा, एक मिनिट, ते तर तुम्ही राईट करूनच बघा.
अं, ही डायरी सुद्धा रिसायकल होऊ शकते.
हो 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 त्या त्याचा हा क्राफ्ट पेपर तर रिसायकल आहेत आणि त्याचे व्हाईट पेजेस आहेत ते पण नॅचरल पेपर आहे तो.
हं, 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 हं. आता मला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही मुंबईत काम केलंय, पुण्यामध्ये काम केलंय, अं, मग कोल्हापूरमध्ये राहूनच काम करण्याची तुमची जी अं, इच्छा आहे, हां, मग ते ती स्फूर्ती कुठून आली तुम्हाला?
इच्छा आहे किंवा करतोय काम. एकतर मला kolhapur प्रचंड आवडते आणि kolhapur सोडून दुसरीकडे कुठं सेटअप करावा अशी अजिबात इच्छा नाही आहे.
हं. हं.
त्याची दोन तीन कारणं आहेत.
हं.
एकतर इथली माणसं खूप चांगली आहेत, म्हणजे इथं प्रत्येक गोष्ट पैशात मोजली जात नाही आणि इथली जी माणसं आहेत यांना जेवढं मला नॉलेज देता येईल, त्यांना जेवढं मला अवेअरनेस डेव्हलप करता येईल तेवढं मला करायचं आहे.
हं. हं.
माझी इच्छा आहे की इथं प्रत्येक माणसाला की मी जे काय म्हणतोय किंवा निसर्गाबद्दल प्रत्येकाला जी काही ओढ आहे आणि पर्यावरण कसं वाचावं यासाठी प्रत्येकानं वेगळा विचार करणं गरजेचं आहे.
हं.
मी आत्ता काम करतोय ज्यांच्याबरोबर, ज्यांना मी काम देतोय त्यांच्याकडनं मला बर भर बऱ्याच वेळेला वेगवेगळी छान इनपुट्स येत असतात की असं करून बघितलं तर काय होईल, यामुळे आणखीन वाचू शकेल का.
हं, हं, हं. हं, हं.
तर हाच विषय आहे की मला कोल्हापुरातल्या प्रत्येक माणसाला ते काम, एकतर माझा जो काही बिझनेस जो आहे तो मला माझ्या माझ्या घरातच फक्त पैसे वाटायचे आहेत.
हं.
म्हणजे काय की हे kolhapur हे माझं घर आहे, इथं जे काही मी कमवतोय आणि त्यातनं जे काही मला मी जे काही माझ्याकडे काम करणार आहेत त्यांना मी जे काही पैसे देतोय तर ते मला बाहेर कुणाला द्यायचे नाही आहेत, ते माझ्या माझ्या लोकांच्यातच ते पैसे फिरले पाहिजेत आणि इथली जी लोकं आहेत ती मोठी झाली पाहिजेत, ही माझी इच्छा आहे.
हं. हं.
म्हणजे मी एकटा मोठा होऊन मला इच्छा नाही आहे आणि इथली माणसं खूप प्रेमळ आहेत हो, म्हणजे त्यामुळे मला त्यांना सोडून कुठं जावंसं वाटत नाही.
हं, हं, हं. हं.
आणि हा मुख्य उद्देश आहे की त्यांना एज्युकेट ती खूप छान व्हावीत, प्रत्येकाला हे समजावं की मी हे का काम क का करतोय किंवा आपण हे काम का करतोय आणि त्यांनी पण त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने काम करावं आणि हा रोजगार जो आहे तो कोल्हापुरातच राहावा अशी प्रामाणिक इच्छा आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे मी kolhapur सोडून कुठे जात नाही.
हं. तुमच्या परिसरामध्ये तुम्ही प्लास्टिकचं नियोजन कसं करता?
आत्ता माझ्या इथं काय आहे की मी पाचगावमध्ये राहतो आणि ग्रामपंचायत असल्यामुळं माझ्या तिथं थोडी लिमिटेशन आहे. म्हणजे कॉर्पोरेशनचं कसं प्लास्टिक कलेक्शनचं वेगळं आहे आणि त्या पद्धतीने तर माझ्या इथं ती लिमिटेशन आहेत.
हं.
मग माझ्या इथं माझे काही मित्र आहेत याच्यातच पर्यावरणामध्ये काम करणारे, परितोष उरकुडे असेल किंवा सागर दळवी, तर ह्यासारख्या आम्ही मित्रांनी मिळून पहिल्यांदा एक तीन चार घरात प्लास्टिक कलेक्शनचं काम सुरू केलं.
हं. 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 हं.
आता मला सांगायला एवढा आनंद होतो की एक पन्नास ते साठ घरं आहेत की जी प्लास्टिक पूर्ण महिनाभर गोळा करून ठेवतात आणि मोठमोठी पोती भरून, तीन चार पोती भरून ते प्लास्टिक तयार होतं आणि आम्ही दर महिन्याला गाडी फिरवतो कॉलनीतनं, ते प्लास्टिक कलेक्ट करतो आणि मग ते रिसायकलला आम्ही पाठवून देतो.
हं. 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 हं.
आणि बऱ्याच वेळेला ते आमचं सगळ्यांचं मिळून जे प्लास्टिक असते ते आठशे नऊशे किलोपर्यंत पण जाते कधी कधी.
अरे बाप!
म्हणजे हे प्लास्टिक कचऱ्यात जाण्यापासून वाचवतोय आणि ह्याच्यात घरं ॲडच होत आहेत.
हं.
म्हणजे जसं जसं लोकांना कळतंय की अरे असं काहीतरी होतंय, असं काहीतरी होतं, तर ह्यात घरात खूप ॲड होत आहेत.
हं.
याचा खूप आनंद होतोय बघितल्यावर की अरे अशा पद्धतीनं डेव्हलपमेंट होत होती आणि प्लास्टिक कमी जाते.
हं. पन्नास साठ घरांची आठशे नऊशे किलो होते.
हो.
पूर्ण kolhapurचं किती होत असेल?
<laughs> ते टन्समध्ये जाईल, कितीतरी टन्स ते प्लास्टिकचा कचरा आहे.
हं.
आणि जर माझं असं म्हणणं आहे की जरी दहा टक्के लोकांनी जरी हे केलं kolhapurातल्या तरी प्रचंड फरक पडेल.
हं. फरक पडेल.
म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल तर महापुराचं सगळ्यात मोठं कारण काय आहे तर गटारीत अडकलेलं प्लास्टिक आहे.
प्लास्टिक.
म्हणजे किती वाईट आहे हे, आणि कुणी टाकलेलं आहे तर आपणच टाकलेलं आहे. आणि मग त्यावेळेला हा आणि त्यावेळेला आपण दोष कुणाला देतोय?
आपणच केलेलं आपल्यालाच भोगावं लागेल.
प्रशासनाला देतोय.
हं.
तर हे चुकीचं आहे कुठेतरी. म्हणजे प्रशासन प्रशासनानं पण त्यांच्या डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. पण एक माणूस, एक नागरिक म्हणून माझं काय कर्तव्य आहे?
हं. हं.
कारण आपण नागरिकशास्त्र सगळीच शिकतोय, पण रस्त्यावर थुंकताना आपण विचार करत नाही.
हं. बरोबर.
त्यामुळं आपण थोडा नागरिकशास्त्र जरासं परत एकदा जाऊन बघितलं पाहिजे. एक नागरिक म्हणून मी काय देऊ शकतोय आणि मी ह्या भारताचा नागरिक आहे, हा भारत माझा आहे, हा ज्यावेळी विचार येईल त्यावेळेला नक्की फरक पडेल आणि तो फरक पडताना दिसतोय आत्ता.
हं. हं. मग तुम्हाला असं वाटतंय का, आता तुम्ही जसं म्हणालात की नागरिकशास्त्र वाचलं पाहिजे, तर लहान मुलांपासून शिकवण्याची गरज आहे का, किंवा शिक्षण पद्धतीमध्ये असं कुठलं एखादी फील्ड ॲड करावी तुम्हाला वाटते का?
अगदी अगदी. हा नाही, आता मी जर बघतोय की नाही तर शाळेत ह्या गोष्टी खूप छान पद्धतीनं होतात.
हं.
त्यांना शाळेत महिन्यातनं एकदा ई कचरा असेल किंवा प्लास्टिक असेल हे घेऊन या, संकलन करा असं सांगितलं जाते आणि खूप छान पद्धतीनं शाळेत सुरू आहेत आता ॲक्टिव्हिटीज, नाही आहेत असं नाही आहे.
हं. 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 हं.
आणि याच्यात मुख्य विषय राहतोय कसा की पालकांनी या गोष्टी करायला पाहिजेत. तर शेवटी कसं असतंय की मुलं जी आहेत, मुलांचे हिरो जे असतात ते आईबाबा असतात.
हं. हं.
जोपर्यंत ते अठरा वर्षाचे होत नाहीत तोपर्यंत त्यांचे आयडॉल हे आईबाबाच असतात.
बरोबर.
ते आईबाबांनाच हिरो मानत असतात. आईबाबा जर ते कचरा टाकत असेल तर मुलं त्यांनाच फॉलो करणार.
हं.
त्यामुळं कारण शेवटी कसं असतं की ऑलवेज फॉलो हिरोज असंच असतं की हिरोजला फॉलो करायचं, की सलमान खान कसा टी शर्ट घालतो तसा मी टी शर्ट घातला की मला बरं वाटतंय.
हं. हं.
तसंच आहे तो की तुम्ही जर रस्त्यात थुंकलात तर तुमचा मुलगा पण थुंकणार, तुम्ही जर गाडी व्यवस्थित पार्क नाही केला तर तुमचा मुलगा पण तेच करणार.
तेच.
तर हे आईबाबांची खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती ज्यावेळेला हा फरक होईल त्यावेळेला नक्की शंभर टक्के मुलांच्यात पण फरक पडणार.
हं, हं. सर, तुम्ही इथपर्यंत तुमचा वेळात वेळ काढून आलात आणि तुमचा बहुमोल अनुभव आमच्यापर्यंत शेअर केलात, त्यासाठी इव्हॉल्व्हिंग संडेची आमची सगळी टीम तुमची आभारी आहे.
इव्हॉल्विन संडेनं आज मला इथं बोलवलं, खूप मजा आली शूट करताना.
हं. हं.
आणि जनरली कसं होतं की कुठं डेमो ज्यावेळी देत असतोय त्यावेळेला मी एकटाच काहीतरी करत असतोय, पण आपली सगळी टीम त्यात इन्व्हॉल्व होती, ते खूप मजा, खूप छान वाटलं.
हं. हां. हं. हो.
आणि बरीच जणं म्हणतात की आत्ताचं यूथ आहे की नाही ते वाया गेले, पण मला सगळ्यांना सांगायचं की यूथ वाया गेलेलं नाही आहे, हे अशी पण कामं सुरू आहेत की तुम्ही बघा, हे चॅनल खूप चांगलं आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा.
हं. बरोबर.
आणि लाईक करा हे म्हणण्यामागचं कारण काय की एक त्यांना नवीन एनर्जी येऊ शकते, काम करायला खूप गरजेची असते ती एनर्जी. पैसे काय कसेही मिळू शकतात, पण एनर्जी जी आहे ती आपल्याकडूनच मिळू शकते, त्यामुळे आपण हे काम करूया.